भाजप नेत्या पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या भावा बहिणीतील संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेला आहे. मात्र याच कट्टर विरोधक असलेल्या बहीण भावांमधील संबंध सुधारताना आणि विरोध काहीसा मावळताना दिसत आहे. तर दुसरीकडे भाजपमध्ये नाराज असलेल्या पंकजा मुंडे या काहीशा मवाळ भूमिका घेताना दिसत आहेत. फडणवीस आणि पंकजा यांच्यातील संबंध सुधारून त्यांच्यामध्ये सुसंवाद होत असताना दिसत आहे. मात्र या मनोमिलनातून कोण काय साध्य करणार, या मवाळ भूमिकांचं भवितव्य काय, जाणून घेऊ या व्हिडिओमधून सविस्तर. बीडमध्ये तर या मुंडे बहीण भावाच्या संघर्षाची धार इतकी तीव्र होती की अनेक गावांमध्ये यामुळे दोन गट पडले होते. एकमेकांना राजकीयदृष्ट्या संपवण्याची एकही संधी हे दोघेही जण सोडत नव्हते. त्यांच्यातील अबोला चर्चेचा विषय ठरला होता. भगवानगडावर पंकजा मुंडे यांना दसरा मेळावा घेण्यापासून रोखणे ते विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव करणे अशा प्रकारच्या सर्व खेळ्या धनंजय यांनी खेळल्या होत्या. चिक्की घोटाळ्यानंतर चिक्कीताई म्हणून पंकजांची बदनामी करण्यामध्ये देखील धनंजय मुंडेच आघाडीवर होते. मात्र जेव्हापासून राष्ट्रवादीचे अजित पवार हे शिंदे फडणवीस यांच्या सरकारमध्ये आपला एक गट घेऊन सामील झाले तेव्हापासून या भावा-बहिणीतील संबंध सुधारू लागले आहेत. आणि याचाच प्रत्यय आला ते बीडमधील परळी येथे पार पडलेल्या शासन आपल्या दारी कार्यक्रमामध्ये. या व्यासपीठावर दोघांनीही एकमेकांची स्तुती केली आणि बीडच्या विकासासाठी एकत्र काम करण्याचा जणू काही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना शब्दच दिला. त्यानंतर याच व्यासपीठावर लगेचच फडणवीस यांनी देखील या दोघेही भावा-बहिणींच्या मनोमिलनाला पाठिंबा दिला. त्याचबरोबर तुम्ही दोघेही असेच एकत्र राहा, त्यातच आमची ताकद वाढवा आणि त्यातच महाराष्ट्र आणि बीडचं हित असल्याचं देखील फडणवीसांनी सांगितलं. त्यामुळे आता या दोघा बहीण भावाच्या मनोमिलनाचे परिणाम काय होणार आणि त्यांची पुढील राजकीय वाटचाल कशी असणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. तर यामध्ये पंकजा मुंडे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर राजकीय दृष्ट्या त्या संकटात आहेत. त्याचबरोबर वैयक्तिक पातळीवर देखील त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. मात्र भावाची साथ मिळाल्याने आणि बीडमधील संघर्ष काहीसा कमी झाल्याने त्यांना दिलासा मिळणार आहे. कारण सध्या त्यांचा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना अडचणीत आहे. सतत राजकारणात व्यस्त असल्याने या कारखान्याच्या कामाकडे त्यांना व्यवस्थित लक्ष देता आलेले नाही. तसेच आता महायुतीचं सरकार आल्याने त्यांच्या अडचणी देखील कमी होतील आणि धनंजय देखील यामध्ये कुठलाही अडसर ठरणार नाहीत. आता पाहूयात भाजपकडून पंकजांचं राजकीय पुनर्वसन कसं केलं जाणार. परळीच्या पहिल्या महिला आमदार म्हणून 2009 मध्ये पंकजा मुंडे यांनी विधानसभेत एंट्री केली होती. त्यानंतर 2019 मध्ये धनंजय मुंडे यांनी त्यांचा पराभव केला. नगर परिषद, जिल्हा परिषद येथून देखील धनंजय यांनी पंकजांना सत्तेबाहेर फेकले. तसेच आता परळीमधून महायुतीचे उमेदवार म्हणून धनंजय मुंडे हेच पुढे येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पंकजा मुंडे हे त्यांच्या विरोधात उभे राहणार नसल्या तर धनंजय मुंडेंची ही लढत आणखी सोपी होणार आहे. मात्र त्या अगोदर लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे पंकजा या बीडमधून खासदार होऊ शकतात असंही मत व्यक्त केलं जात आहे. कारण शासन आपल्या दारीच्या मंचावरच पंकजा मुंडे यांनी परळीच्या विकासासाठी कोणत्याही मंचावर जाणार असल्याचं सूतोवाचच केलं आहे.
मात्र आपण बहीण प्रीतम मुंडे यांना डावलून खासदार होणार नसल्याचं देखील शिवशक्ती परिक्रमा यात्रेदरम्यानच पंकजा यांनी स्पष्ट केलं होतं. पण पक्षाने जर आदेश दिला तर पंकजा यांना लोकसभेची निवडणूक बीडमधून लढवावी लागणार आहे. तसेच प्रीतम मुंडे यांना बीडमधून खासदारकीची उमेदवारी मिळाली तर पंकजा यांच्याकडे विधानसभा किंवा विधान परिषद हेच पर्याय शिल्लक राहतात. त्यामुळे पंकजा यांनी शिवशक्ती यात्रेच्या दरम्यानच नवीन मतदारसंघाची चाचपणी केल्याचं देखील बोललं जात आहे. तर अनेकांच्या म्हणण्यानुसार पाथर्डी किंवा गंगाखेड हे दोन मतदारसंघ पंकजांसाठी अनुकूल ठरू शकतात. त्याचबरोबर धनंजय आणि पंकजा मुंडे हे एकत्र राहिल्यास आष्टी हा मतदारसंघ देखील पंकजांसाठी सुरक्षित ठरू शकतो. मात्र तिथे सध्या राष्ट्रवादीचे आमदार असल्याने हा मतदारसंघ पंकजांसाठी सुटणार का हा देखील प्रश्नच आहे. याबाबत बीड येथील ज्येष्ठ पत्रकार दत्ता देशमुख यांनी सांगितलंय की पंकजा यांच्याबद्दल राज्यातील भाजप नेत्यांची काय मतं आहेत हे लपून राहिलेले नाही. त्यांना राज्याच्या राजकारणात ठेवण्यात भाजपला स्वारस्य नाही. त्यांना ओबीसीच्या मेळाव्याला देखील जाऊ दिलं नसल्याचं सांगितलं. याचाच अर्थ त्यांनी राज्याच्या राजकारणात फार सक्रिय राहू नये अशीच राज्यातील भाजप नेत्यांची भावना आहे. त्यामुळे त्यांना लोकसभेचा पर्याय निवडण्याशिवाय मार्ग नाही. तसेच धनंजय यांचा परळीतून मार्ग निर्धोक होत असेल तर त्यांना याबाबत आक्षेप घेण्याचं कारण नाही. त्यामुळे पंकजा यांना इतर विधानसभा मतदारसंघातून निमंत्रण येत असली तरी लोकसभेची तयारी करण्याची वेळ त्यांच्यावर येण्याची सर्वाधिक शक्यता आहे. त्यामुळे आता पंकजांचं राजकीय पुनर्वसन कसं केलं जाणार, त्यांना राज्यातच ठेवलं जाणार की त्यांची राष्ट्रीय स्तरावर पाठवणी केली जाणार हे आगामी काळच सांगणार आहे. त्यामुळे मंडळी, पंकजांच्या राजकीय भवितव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला. त्याचबरोबर letsupp मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.